मध्ये त्याला ठेवावं लागते, त्याची पूजा करावी लागते आणि कृष्ण जन्म साजरा करावा लागते. तर त्याच्याच हिशोबानं आज आणि छानसे काढलेले ते ना एकदम, याच्या आधी काढलेले तो.
हो, बरेच वेळा काढला.
नमस्कार मित्रांनो, हा लोक कशात सर्व तर मजेत असणार. तर नमस्कार कर एकच सर्वांना.
नमस्कार.
तर चला मित्रांनो बघा इकडे चालू आहे तयारी सर्व. आज का आहे
गोकुळाष्टमी, श्रावण सोमवार.
गोकुळाष्टमी, तसं पहिले श्रावण सोमवार आणि नंतर गोकुळाष्टमीची तयारी.
हो, गोकुळाष्टमी. हो,
आणि आज कृष्णाचा जन्म ते बारा वाजताचा.
जन्म संध्याकाळी रात्रीच.
आणि तर बघा अशा प्रकारचं जे असते श्रावण सोमवारची ही पूजा वगैरे सर्व केलेली आहे महादेवाची, महादेवाच्या पिंडीची.
हो.
आणि फुलं पण चांगले वाढलेले आहे सर्व. आणि इकडं देवपाट का बरं आपल्या खाली दिसत आज?
कृष्ण काढलेला आहे.
हे सर्व कृष्ण, दोन तीन कृष्ण तिकडे घेतलेले आहे का?
हां, कृष्ण आणि कृष्णाची मूर्ती राधा कृष्ण.
आणि तो एक कृष्ण आहे तो देवपाड्यातला आहे. आणि अशा प्रकारचं देवघर आहे सर्व आलेलं, म्हणजे पाहिलं असेल तुम्ही देवघर कसं आहे तर सर्व सजवलं आहे आणि रांगोळी वगैरे काढण्यात चालू आहे. आणि इकडं चालू आहे, इकडे कशाच तयार चालू आहे?
गोकुळाष्टमी संध्याकाळी असते ना, आज बाराला, तिची तयारी चालू.
तर इकडं चालू आहे गोकुळाष्टमीची तयारी. बघा देवपाड्याचा कृष्ण वेगळा आणि राधा कृष्ण जी आहे ती मूर्ती ही पण अशी आहे.
हम्म.
बघा कशा प्रकारे दिसतात चांगली तर राधाकृष्ण मूर्ती. आणि हे कृष्ण, या कृष्णाचं काय असतं विशेष?
तो कृष्ण याच्यात ठेवत असतो साखरेमध्ये आणि संध्याकाळला बारा वाजता काढत असतात.
साखऱ्यामध्ये. हा कृष्ण कुठून आणलेला आहे?
माझ्या माहेरा म्हणजे देत असतात ना तेव्हा अंधनमध्ये वगैरे काय म्हणतात.
अंधन नसते तर जेव्हा ते का असतात
मग चोरी करत असतात.
तर या कृष्णाचं महत्त्व असं असते की त्यावेळेस जेव्हा नवरीन म्हणजेच लग्नाच्या वेळेस वाटी लावतात त्यावेळेस एक कृष्ण देवपाड्यात असते आणि नवरदेवाला कृष्ण उच चोरून घ्यावं लागते.
हां.
तर ॲक्च्युली बऱ्याच जणांना माहीत नसते, पण आमच्या इकडे प्रथा आहे किंवा एक आदिवासी दंतकथा म्हणा किंवा असं एक धार्मिक प्रथेनुसार चालू आहे.
हम्म.
तर अशा प्रकारचं असते. तर हे कसं सांगता नसते, बऱ्याच वेळा सांगत पण नसतात, पण एक चला म्हटलं थोडंसं आपलं कृष्णामध्ये आलाच व्हिडिओमध्ये तर शेअर करायला काही हरकत नाही. तर बघा हा कृष्ण आहे राधिकाच्या माहेरचा आणि तो कृष्ण तिथून लग्नाच्या दिवशी वाटी लावताना तेवढा उचलून आणला. आणि विशेष म्हणजे चोरी करताना चोरी पकडायला नाही जाव,
हां. <chuckles>
त्यासाठी असते ते सर्व सजवलेलं. आणि काय झालं त्या दिवशी विशेष?
हम्म. काहीतरी पडलं.
हम्म. तर ते चोरी पकडायला गेली होती माझी.
डोक्याचा फेटा
<laughs> खरं सांगा तर चोरी पकडायला गेली होती, कारण थोडंसं फेटा वगैरे आहे ते ढिला होता आणि पहिल्यांदा माहिती नसते ना, त्याच्यामुळे तो फेटा पकडला गेलेला, म्हणजे पडला होता खाली आणि चोरी पड पकडल्या गेली होती.
पडला. हम्म.
तर असं झालं होतं. ॲक्च्युली शेअर करायला नाही पाहिजे, पण एक काय म्हणू आपण त्याला, हां, तर एक गोष्टीची आठवण आली, चला म्हटलं शेअर करा.
आठवण आली तुम्हाला त्या गोष्टीची आठवण आली. कृष्णा पाहिला.
हां, तर हेच कृष्णाचं एक उदाहरण दिलं. आणि आता या कृष्णाला साखरेमध्ये, हां, तर हा छोटा कृष्ण आहे,
हा दुसरा कृष्ण होय. हा हा दुसरा. तो बसत नाही ना.
हां, तो खूप मोठा आहे आणि वाटीमध्ये साखरेमध्ये लपावं लागते कृष्णाला. कृष्ण दाखवला नाही तो पहिले, छोटा कृष्ण दाखव,
दाखव ना.
हां दाखव दाखव सर्वांना, असा उलटा सरळ दाखव मोबाईलमध्ये. तर हा छोटा कृष्ण आहे, याला सध्या लपून ठेवावं लागते, म्हणजे राशीत म्हणा किंवा मग साखरमध्ये म्हणा, प्रसादात म्हणा, हां ठीक ठेवा आतमध्ये.
हा. संध्याकाळी बारा वाजता जन्म होत त्याचा.
हां, तर जेव्हा जन्माचा टाईम होते, हां, तर त्याला इथून काढावं लागते आणि आपल्या
तेव्हा काढायचा. हा. ठेवतो.
पाळण्यामध्ये त्याला ठेवावं लागते, त्याची पूजा करावी लागते आणि कृष्ण जन्म साजरा करावा लागते. तर त्याच्याच हिशोबानं आज श्रीकृष्ण जन्माची म्हणजेच गोकुळाष्टमीची तयारी चालू आहे सर्व.
संध्याकाळी दाखवणार.
आणि हां, बरेचसे राहिलेले आहे, कारण आता सध्या तयारी चालू आहे.
आणखी राहिली बरीच होती.
हा पाळणा एक कमेंटमध्ये सांगा, हा पाळणा ॲक्च्युली आम्ही डायरेक्ट इथं तयार करणार होतो, पण वेळेवरच म्हटलं काय होईल म्हणून डायरेक्ट विकत आणला. तर हा पाळणा इकडेच कमेंटमध्ये सांगा कसा वाटत आहे तुम्हाला श्रीकृष्ण पाळणा. तर हा डायरेक्ट विकत आणला आणि नंतर मग त्याला आपल्या इथं देवघरापाशी त्याला मांडला आणि तिथं कृष्ण ठेवायचा.
संध्याकाळी
हां, संध्याकाळी काय करायचं असेल संध्याकाळी,
संध्याकाळी नाव ठेवायचं कृष्णा कृष्ण पाहिजे साखरातला.
पाळणा गाणे म्हणत असतात पाळणा.
हा.
हम्म.
जन्म झाल्यावर.
तर जन्म झा <laughs> जेव्हा होते ना बारा वाजताच टाईमाला, तर तेव्हा सर्व तुम्हाला सांगितलं जातं, तिथं गाणे वगैरे पूजा करतात, पाळणे म्हणतात, गाणे म्हणतात सर्व, आणि सर्व अशा प्रकारे साजरा करते जो कार्यक्रम असते ना पूर्ण.
हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी काय असते,
गोपाळकाला.
गोपाळकाला.
गोपालकाळा असते. आणि दुसऱ्या दिवशी जे जन्माचा उत्सव करता साजरा होतो ते दहीहंडी उत्सव पण असते एक,
हां, गायन.
हो.
तर ते खूप सारं चौकट फेमस असते. जर आपल्या मोबाईलमध्ये आला तो पण तुम्हाला दाखवणार आहे.
ते गाईला नैवेद्य दाखवला, गाईले पीठ.
हम्म.
गारुबार काय वासुबारस.
हा.
हां, सर्व तसं असते.
ते उद्या सकाळी.
तर बस असते तिथनी वेगवेगळं प्रकारे वेगवेगळ्या इकडे चौकट साजरा केला जातो श्रीकृष्ण जन्म. आणि विशेष चालू आहे रांगोळी. रांगोळी आज कुठली आहे?
रांगोळी कुठली आहे?
ही का ती हे म्हणतात ना, दहीहंडी वगैरे फोडतात ना दुसऱ्या दिवशी, ते काढलेली.
हम्म.
ही बासुरी काढलेली आहे, हे दहीहंडी वगैरे फोडतात त्याचे, ते दही वगैरे काढतात.
हम्म. अच्छा, तर प्रसाद दही.
हां.
हम्म. आणि हे म मडकी असते ना दहीहंडीची,
हम्म. घागर
घागर,
मटका म्हणतात ना.
हम्म, मटकं घागर चौकट असते त्याला, बरंचसं नाव आहे तर.
हम्म.
आणि कमेंटमध्ये सांगा यार कशा प्रकारची रांगोळी आहे तर, कारण तुम्ही कमेंटमध्ये एक वेळेस म्हटलं होतं की चालेल आम्हाला रांगोळी पण बघायला. तर ॲक्च्युअली तिनं काढलं आणि कधीच चालू आहे, पण डायरेक्ट मी एवढा मोठ खूप मोठा व्हिडिओ होईल त्याच्यामुळे मी पूर्ण शूट रांगोळीचा घेतलेला नाही आहे, तर डायरेक्टच दाखवलेला आहे. आणि छानसे काढलेले आहे तिनं एकदम. याच्या आधी काढलेले तो,
हो, बरेच वेळा काढलेली.
तर राधिकानं खूप वेळा काढलेले म्हणते रांगोळी. तर अशा प्रकारचं चालू आहे आमचा श्रीकृष्ण जन्माष्टमीची तयारी. तुम्हाला कृष्णाचंही महत्त्व सांगितलेलं आहे काय, तर म्हणजे जे कसं घडलं होतं लग्नातलं ते पण, आणि इकडचं पाळण्याचं ते पण चालू आहे. आणि आता बरेचसे सण वगैरे येणार आहेत, तर चालूच राहणार आहे. महालक्ष्म्या, गणपती, तर ते पण तुम्हाला दाखवत राहणार कंटिन्यू व्हिडिओमध्ये. आणि हां, तो एक कृष्ण राहिलेला आहे, दाखव इकडं. हाय कृष्ण.
ते करून करून गेलाय बॅ
हां, तर मित्रांनो बघा, एक तुम्ही पाहिलं असेल आधी आपलं जन्मरचे आणखी असे काही धातू असतात,
आली मॅन आली मॅन.
हम्म.
ॲल्युमिनियम.
हो
तर हे धातू मातीमध्ये करून आमच्या गावात एक जण आलेला होता मूर्ती कलाकार, जसं की बा मातीमध्ये पगडतात, त्याला गरम करतात आणि त्याच्यानंतर मूर्तीचा ससा मातीमध्ये ठेवतात आणि जशीच्या तशी सेम मूर्ती आपल्याला तयार करून देतात.
हो
त्या प्रकारच्या मूर्ती तयार करून घेतलेल्या आहे कृष्णाची. आणि त्याच्यानंतर हे खंडोबाराया, हे पण त्याच प्रकारच्या मूर्त्या तयार करून घेतलेल्या आहे.
खंडोबा.
आपल्या गावामध्ये खूप वेळा येतात, जेव्हा आपल्याविषयी ॲल्युमिनियमचे धातू असतात तर ते विरघळतात आणि आपल्याला मूर्ती तयार करून देतात, त्याच्या हिशोबाने केलेलं आहे. आणि जवळपास आपले तीन ते चार कृष्ण अशा प्रकारे दाखवले तुम्हाला मूर्तीच्या स्वरूपामध्ये. आणि सर्वात छान मूर्ती वाटत आहे तर ही
कृष्णाची,
राधा
राधाकृष्ण मूर्ती खूप छान.
राधाकृष्ण.
आपण कुठून घेतलेली?
तिला रोखतात आली ते.
रुखवत.
रुखोदामधली आहे ना?
हम्म.
अच्छा, मला वाटलं आपण शेगावला गेलो तेव्हा घेतली का. तर रुखोदामधली आहे ही राधाकृष्ण मूर्ती.
तर अशा प्रकारे सर्व. आणि आता इथं इथं कृष्ण ठेवायचा आहे का रांगोळीवरती?
नाही.
नाही ना, तर रांगोळीच राहू द्यायची अशी.
हम्म.
तर मित्रांनो अशा प्रकारचं तुम्ही जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर कमेंट करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि आपल्या व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे हा. मग
आता संध्याकाळला तयारी करायची.
संध्याकाळला साजरा करायचा श्रीकृष्ण जन्माष्टमी, पाळण्याचे गाणे पण म्हणायचे.
पाळणे वगैरे म्हणायचे. हम्म.
करणार आहे का तू?
हो.
बारा वाजता?
आवडते मला.
बरं.
म्हणजे आवड हां, आवडते म्हणून नाही करायचं, पण ते देवाचं धार्मिक म्हणून
कृष्ण जन्म बारा वाजताच असते ना. बारालेच असते.
हां,
असते ना, ते करावंच लागतं.
तर आम्ही करणार आहे साजरा. तर कशा प्रकारचा करतो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. जर झालं तर, म्हणजे जसं होईल तसं, कारण वेळेच्या हिशोबानंच सर्व करावं करावं लागणार आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल सकाळपासून तिची आज पूजा चालू आहे अशी, म्हणजे महादेवाचं बेल पण वाहनं झाला, आरती पण केली, रांगोळी पण काढली आणि आता चालू होती तिची श्रीकृष्ण जन्माष्टमीची तयारी. सर्व अशा प्रकारचा शूटमध्ये तुम्हाला तेच दाखवायचा व्हिडिओमध्ये की कशा प्रकारची रांगोळी आहेत. तर पुन्हा एकदा सांगतो की तुम्हाला जर रांगोळी आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. मग बाय का कर तू कर इकडे सरण बाय.
बंद.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपला जवळपास संपत आलेला आहे. आपण भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय.